नमस्कार, मी पूजा, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान सुरू आहे. पूरस्थिती निर्माण झाली आहे, ढगफुटी सदृश्य पाऊस पडतोय, अनेक भागांमध्ये अतिवृष्टी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतेय. आता हा पाऊस इतका का पडतोय, हा परतीचा पाऊस आहे का, असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत. याची उत्तरं आम्ही तुम्हाला देतच आहोत. सध्या एका नवीन चक्रीवादळाची माहिती मिळालेली आहे. जे चक्रीवादळ जर आपण बघितलं तर फिलिपिन्समध्ये धडकलेलं आहे. या चक्रीवादळाची पुढची जी परिस्थिती असणार आहे ती कशी असणार आहे, हे कुठे कुठे जाणार आहे, कुठे धडकणार आहे, भारताला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राला याचा धोका असू शकतो का, अलर्ट कसे असणार आहेत पुढच्या काही दिवसांसाठी, सगळं जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा चक्रीवादळाची सिच्युएशन मी तुम्हाला सांगते. इकडे बघा, हा आपल्या भारताचा सगळा भाग आहे आणि भारतापासून इकडे थोडंसं तुम्ही जर पुढे गेलात तुम्हाला एरो दिसेल, हा जिथे मी तुम्हाला दाखवतेय हे चक्रीवादळ सध्या तयार झालेलं आहे. कुठे तयार झालेलं आहे तर फिलिपिन्समध्ये हे एकवीस तारखेला तयार झालेलं आहे. जपानने या चक्रीवादळाचं नाव ragasa असं दिलेलं आहे. हाँगकाँगमध्ये सध्या आपल्याला दिसतंय की हे चक्रीवादळ आहे आणि ते चक्रीवादळ जगातलं आतापर्यंतचं सगळ्यात शक्तिशाली चक्रीवादळ असल्याची माहिती मिळतीये. पुढे जर आपण बघितलं तर आता तेवीस तारखेची सिच्युएशन आहे. चोवीस तारखेला हे चक्रीवादळ बघा पुढे पुढे आपल्याला सरकताना पाहायला मिळतंय. पंचवीस तारखेची परिस्थिती जर आपण जाणून घेतली तर हळूहळू या चक्रीवादळाची इंटेन्सिटी कमी होणार आहे. पण आता या चक्रीवादळाचा भारताला किंवा महाराष्ट्राला काय धोका असू शकतो हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, ragasa हे चक्रीवादळ जगातलं आतापर्यंतचं सगळ्यात शक्तिशाली चक्रीवादळ आहे, जे फिलिपिन्समध्ये तयार झालेलं आहे, तिथे धडकलेलं आहे. हाँगकाँग असेल, त्याचबरोबर हे आजूबाजूचे जे काही देश जर आपण बघितले इकडचे, तैवानला त्याचा धोका आहे, चीनला सुद्धा धोका आहे, म्यानमार असेल, व्हिएतनामला सुद्धा हाय अलर्ट देण्यात आलेला आहे, इशारा देण्यात आलेला आहे. या चक्रीवादळामुळे जर आपण बघितलं तर समुद्रामध्ये प्रचंड वेगाने जर आपण बघितलं तर लाटा उसळत आहेत. आता हा भारताचा भाग आहे, भारताला या चक्रीवादळाचा धोका असू शकतो का? इकडे जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे की याच्या या चक्रीवादळाच्या काही सरी ज्या आहेत त्याचे अवशेष जे आहेत ते तयार होऊन त्याचं बंगालच्या उपसागरामध्ये या काही सरी ज्या आहेत त्या जातील आणि त्याचाच परिणाम म्हणून एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं आणि त्याच्यामुळे सुद्धा भारतामध्ये जर आपण बघितलं तर पाऊस येण्याची शक्यता आहे आणि यामुळे महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा धोका आहेच. त्याच्यामुळे या चक्रीवादळाचा मोठ्या प्रमाणात धोका आपल्याला नसेल तरी सुद्धा धोका आहे ही शक्यता टाळता येणार नाहीये, कारण याचे काही अवशेष बंगालच्या उपसागरामध्ये जर मिसळले तर त्याचं कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होऊन पाऊस येऊ शकतो. आता ही झाली या चक्रीवादळाबद्दलची परिस्थिती. हे चक्रीवादळ तिथे फिलिपिन्समध्ये आहे, हाँगकाँगला याचा धोका आहे आणि आजूबाजूच्या सगळ्या प्रदेशांना अलर्ट देण्यात आलेला आहे. आता पुढे आपण जाणार आहोत, महाराष्ट्रावर आपण पुन्हा एकदा येणार आहोत. सॅटेलाइट इमेज जरा इकडे तुम्ही बघितली महाराष्ट्र असेल किंवा इकडे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आपल्याला तयार झालेलं दिसतंय. सायक्लॉनिक सर्क्युलेशन या बाजूला तयार झालेलं आहे. हळूहळू ते जर आपण बघितलं तर पश्चिमेच्या बाजूला सरकत आहे आणि महाराष्ट्रावर त्याचा मोठ्या प्र-, प-, प्रमाणात परिणाम होताना दिसतंय. खाली दक्षिणेच्या बाजूला सुद्धा या सगळ्या सिस्टीम्स या ज्या तयार झालेल्या आहेत यांचा परिणाम आपल्याला होताना दिसतोय. जसं की मी सुरुवातीला सांगितलं, एका पाठोपाठ दोन असे सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होणार आहेत. कमी दाबाच्या क्षेत्रात त्याचं रूपांतर होऊन त्याच्यामुळे सुद्धा पाऊस येणार आहे. त्याच्यामुळे हे सायक्लोनिक सर्क्युलेशनची परिस्थिती वेगळी आहे. ती जर आपण बघितलं तर पंचवीस तारखेपर्यंत आणखीन एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होऊन हे दोन, अ, अ, सर्क्युलेशन मर्ज होऊ शकतात आणि त्याचाच परिणाम म्हणून पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस येऊ शकतो. पाऊस ऑक्टोबरपर्यंत सुरूच असणार आहे, पाऊस थांबणार नाहीये, कारण अतिशय वेगवान हालचाली जर आपण बघितल्या, हे वेदर सिस्टम आम्ही तुम्हाला का दाखवत असतो, कारण याच्यावरून तुम्हाला कळेल की कुठल्या बाजूला व-, वारे वाहत आहेत, काय परिस्थिती सध्या तयार झालेली आहे. कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे काय, तर त्या ठिकाणी जोरदार वारे वाहतात आणि त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. आता या कमी दाबाचे क्षेत्र जे तयार झालेलं आहे हे हळूहळू पुढे सरकणार आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागाने काय अलर्ट दिलेले आहे ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊ. तेवीस तारखेला जर बघितलं तर सगळीकडे येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. फक्त हे काही जिल्हे सोडले, अ, विदर्भातले काही जिल्हे सोडले तर तेवीस तारखेला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय, तर हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बरसणार आहेत. चोवीस तारखेला सुद्धा हे खालचे काही जिल्हे सोडले, विदर्भातले काही जिल्हे सोडले तर मराठवाड्यामध्ये येलो अलर्ट आहे, कोकणातील जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट आहे. पंचवीस तारखेला सुद्धा आपल्याला विदर्भ असेल, कोकणातले काही जिल्हे, मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांना येलो अलर्ट पाहायला मिळतोय. सव्वीस तारखेला आपल्याला बघा, सव्वीस तारखेनंतर पुन्हा एकदा पाऊस जो आहे तो वाढणार आहे. सव्वीस तारखेला इथे आपल्याला दिसतंय की कोकणातील रत्नागिरी असेल, अ, घाट परिसर असेल साताऱ्याचा, तिकडे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, मुसळधार पाऊस असेल. सत्तावीस तारखेला पुन्हा कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. त्याचबरोबर इकडे जर तुम्ही बघितलं मराठवाड्यातील धाराशिवला सुद्धा आपल्याला ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय, मुसळधार असा पाऊस या ठिकाणी असणार आहे. आता एकूणच हा सगळा अंदाज होता पुढच्या पाच ते सहा दिवसांचा आणि आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये पूरसदृश परिस्थिती, अतिवृष्टी पुढचा आठवडाभर सुद्धा राहणार आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस येणार आहे. पुढे जाऊन हा पाऊस वाढू सुद्धा शकतो, कारण अनेक हालचाली ज्या आहेत त्या सध्या बंगालच्या उपसागरामध्ये होत आहेत. मोठ्या प्रमाणात या हालचाली होत आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून कमी दाबाचे क्षेत्र जे आहेत त्याच्यामुळे सुद्धा हा जो पाऊस आहे तो वाढत आहे. आता जो नैऋत्य मोसमी वारे जे आहेत ते प्रगती करत आहेत, ते पुढे पुढे सरकत आहेत. परतीचा पाऊस ऑक्टोबर पर्यंत जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातून माघार घेणार आहे, पण हा परतीचा पाऊस नाहीये. बंगालच्या उपसागरातील मोठ्या हालचालींमुळे तिथे सिस्टम्स तयार होत आहेत, त्याच्यामुळे हा पाऊस पडतोय आणि पुढे सुद्धा अख्खा आठवडाभर हा पाऊस असाच असणार आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा या पावसाचा कहर आपल्याला अशाच प्रकारे पाहायला मिळणार आहे.
राहिला रागा ragasa चक्रीवादळाचा प्रश्न, तर या चक्रीवादळाचं पुढे तीन ते चार दिवसांमध्ये रूपांतर होणार आहे, त्याची इंटेन्सिटी कमी होणार आहे आणि त्यानंतर भारतामध्ये जर आपण बघितलं तर काही हलक्या सरी या चक्रीवादळामुळे अर्थात बरसू शकतात. पुढचे अपडेट्स आम्ही तुम्हाला या चक्रीवादळासंदर्भातले आणि पावसातले देतच राहणार आहोत. पण तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या भागात कशा प्रकारे पाऊस पडतोय ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा.